सभापती महोदय, सत्यजित तांबेंचं म्हणणं खरं आहे की 1912 पासनं हा व्यवहार सुरू आहे.
1900 ओके,
12 आणि 1912 पासून तर 2023 पर्यंत या व्यवहारामध्ये 101, मग तो
111 वर्ष झाले.
101चा 164 झाला, 102चा 165 सर्वे नंबर झाला. आता 101 मध्ये 35 खरेदी खतं झाली, 102 मध्ये 55 ट्रान्झॅक्शन झाली. आणि सभापती महोदय, ही 66 एकर जमीन आहे आणि हा शेती व नाविकास झोन आहे, इथे कुठे अनधिकृत प्लॉटिंग करता येत नाही.
त्यांनी एकच प्रश्न विचारला आपल्याला, बैठक घेणार का? क्लिष्ट प्रश्न आहे असं लक्षात आलंय आपण.
नाही, फक्त एकच त्यांना थोडं जरा एक दोन गोष्टीचा उल्लेख त्यांनी केला, त्यामुळं ते रेकॉर्डवर राहील. ही गोष्ट खरी आहे की चुन्नीलाल मारवाडी यांनी 50% जमीन खरेदी केली होती, पण 100% जमीन आपल्या नावानं लावून घेतली आणि त्या नोंदी आम्ही तपासतो आहे, त्या नोंदी आत्तापर्यंत नाही मिळाल्या. मिळतील त्या, असं नाही की मिळणार नाही, पण या ठिकाणी एक बैठक तर लावणारच आहे, पण या विषयात खोलात गेला पाहिजे, कारण प्रचंड मोठा या ठिकाणी काहीतरी गडबड दिसत आहे. दुसरं, या ठिकाणी 101 102 मध्ये तुकडेबंदी विरुद्ध व्यवहार झाले आहेत, पण काय झालं, त्याच्या महसुली नोंदी काही घेतल्या नाही, व्यवहार झाले आहेत, त्याने अजून काही नोंदी घेतल्या नाही आहे. आणि 50-60 घरं त्या ठिकाणी तयारी झाल्या आहेत. PMRDA कारवाई करायला सांगतो आहे. काही 29 लोक दिवाणी कोर्टात गेले आहेत, एक हायकोर्टमध्ये आहे, तर काही अनधिकृत प्लॉटिंगही झाले आहेत. तर मी या ठिकाणी एवढंच सांगेल की याच्यामध्ये तुम्ही काही पिछा सोडू नका, तुम्ही याच्यामध्ये मागे लागून राहा. निश्चितपणे जसं लक्षवेध झाली म्हणून सोडून दिलं असं नाही, पण या व्यवहारामध्ये या ठिकाणी ज्या पद्धतीने या ठिकाणी गडबड दिसत आहे, नोंदीत गायब झालेला आहे, तर आपल्याला या ठिकाणी पुढं जावं लागेल. एखाद्या वेळी अँटी करप्शन इन्क्वायरी लावावं लागेल, ओपन अँटी करप्शन इन्क्वायरी करावी लागेल, किंवा याच्यामध्ये ज्या ज्या काही शक्यता आहेत त्या पूर्ण कराव्या लागेल, किंवा एखादी SIT दाखल तयारी करावी लागेल. पण आपण याच्यामध्ये जाऊ, निश्चितपणे या सर्व व्यवहाराचा शोध घेतल्याशिवाय आपण राहणार नाही.
नाही, तातडीची बैठक मान्य केली, बरोबर.
तुम्ही जाहीर केली. दुसरा मुद्दा, आता परत सभापती महोदय, मंत्री महोदयांनी एक कबुली या ठिकाणी दिली. दस्तावेज दस्तावेज झालेत पण नोंदी झालेले नाही. मंत्री महोदय, मला आपल्याला हेच सांगायचंय की योगेश टिळेकरांनी
मला वाटतं आता सविस्तर बैठकीमध्ये चर्चा होईल.
ज्या ज्या रजिस्ट्रार ऑफिसनी तुकडाबंदीच्या कायद्याच्या विरोधात दस्तावेज नोंदवले अशा रजिस्ट्रारना आपण सस्पेंड करणार का?
जे मुद्रांक अधिनियम आहे आणि मुद्रांक महानिरीक्षकाकरता जेवढे अधिनियम आहे त्यांच्याकडे एकच काम आहे, कुणी गेला का रजिस्ट्री लावून देणे, बाकी पाच बसा, हा नियम आहे त्यांचा. त्यामुळं त्यांना त्यांच्याकडे खरेदी खत गेलं, हा गेला तो गेला, नोंदवून दिलं, नंतर खरेदी खताचं काय होईल तर काही नियम बदलण्याची गरज आहे नोंदणी मुद्रांक शुल्ककडे. पण याच्यामध्ये खरं तर आपल्याला मूळ शोधात जावं लागेल. त्याच्यामध्ये रजिस्ट्रारला आता कारवाई करून किंवा सस्पेंड करून काही उपयोग नाही, कारण त्यांच्याकडे दोन लोक गेले, त्यांनी हे खरेदी खत दाखवलं, ते खरेदी खत दाखवलं, नोंदणी झाली, एवढाच त्याचा भाग आहे. त्यामुळं त्यांना काही कारवाई करता येत नाही. पण यामध्ये जे तुकडेबंदी महत्त्वाची आहे, तुकडेबंदीचे जे या ठिकाणी विरुद्ध व्यवहार झाले आहेत ते शोधून काढू. आणि हा पुण्यामधला अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. या प्रश्नावर आपण तुमच्याकडे अजून काही माहिती असेल ती आम्हाला द्या. आपण यामध्ये बैठक घेऊन आणि पुण्यातल्या इतर काही सन्मानित सदस्याकडे अजून काही माहिती असेल याबद्दल तेही घेऊ आणि यातला शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करू.
लक्षवेधी क्रमांक.